मला निवडून द्या, मी वार्डाचा विकास करेल आणि वार्डाचा पुरा मोहरा चेहरा बदलून टाकेल. आणि माझी मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे, हे मला सांगायचे आहे जनतेला निवडून द्यावं म्हणून. आणि मी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वार्ड क्रमांक 3 मधून अ याचा उमेदवार आहे.
वार्ड क्रमांक 3 मध्ये मागील नगरसेवकांना काय विकास केलेला आहे?
0 विकास केलेला आहे आणि घरदार बंगले विंगले बांधून त्यांनी त्याची पूर्ण व्यवस्था करून ठेवली. पुढच्या काही वर्षाची व्यवस्था करून ठेवली गाडी घोडे घेऊन आणि त्यांनी कॉम्प्लेक्स मोठमोठाले कॉम्प्लेक्स उभे केले आणि त्याच्यासाठी त्यांनी जनतेचा काही विकास केलेला नाही.
तुम्हाला जर प्रभाग क्रमांक 3 मध्ये नागरिकांना संधी दिली आणि तुम्हाला महानगरपालिकामध्ये पाठवले तर तुम्ही जनतेसाठी काय सेवा करणार?
हो. मी तर सर्वात पहिले तर मी तर पाण्याची व्यवस्था करेल. जे घाण पाणी येते आमच्याकडे, 15 दिवसाला नळ येतं, तर पण त्याच्यातून अर्ध पाणी घाण येतं पहिले पहिले, तर सगळं सर्व नाल्याचं पाणी येतं आणि आम्ही ते पाणी पित नाही. सर्व आमच्या गल्लीमधले जे आमच्या प्रभागातले सर्व पियायला जारचं पाणी वापरतात, ते 600 रुपये महिना जारवाल्याला देणं पडतो. ते त्याच्यातून मी त्याला वाचू शकतो, काऊन की पाण्याची जिथं पाईपलाईन फुटलेली आहे तिथं मी जाऊन जोडेल.
काय नाव आपले?
माझं नाव शरद अशोक हिवाळे.